मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. रात्रीचे पाहू शकता 12:30 झालेले आहेत आणि मग मी इकडे electricianला बोलवलेलं आहे. आणि माझं झुंबर आणि माझ्या मंदिरामध्ये बल ते इकडे मी लावून घेत आहे. मंदिरामधला बल होता ना तो खूप मोठा होता आणि मला छोटासुद्धा हवा होता, म्हणून हा मग एक छोटा लावून घेतलेला आहे. रात्रभर झोपलेली तर नाहीच, पण सकाळी 6:30 वाजता माझी सगळी तयारी बाप्पांच्या येण्याची जी आगमनाची तयारी आहे ती झालेली आहे. छान उंबऱ्याचं लेपन, रांगोळी, विड्याच्या पानाची, फुलाची सगळी तयारी झालेली आहे. आणि मोरेसाहेब बाप्पांना आणण्यासाठी घरी गेलेले आहेत. आता इकडे काय होतं, आमच्याकडे सगळ्यांच्या घरी गणपती असतो 1.5 दिवसाचा, तर फक्त मोरेसाहेब आणि पृथ्वी दोघेच गेलेले आहेत बाप्पांना आणायला. बाप्पांना घेऊन येत आहेत. तोवर मी इकडे बाप्पांच्या आगमनाची तयारी, बाप्पा येणार आहेत त्यांच्या स्वागताची तयारी करत आहे. मुटका, हळदी, कुंकू, धूप, अगरबत्ती, दोन्ही साईडला 2 दिवे, धूप लावलेला आहे. आणि छान अशी लेव्हेंडर कलरची साडी घातलेली आहे. मोरे साहेबांनी सुद्धा छान असा धोती कुर्ता घातलेला आहे. आणि खूप छान वाटते बाप्पांच्या येण्याने. खरंच आनंद जो आहे ना तो द्विगुणी झालेला आहे. मोरे साहेबांच्या डोळ्याला पाणी, बाप्पांच्या डोळ्याला पाणी, पायावरती पाणी, हळदी कुंकू ओवाळून, धूप लावून, दिवे लावून, अक्षदा फुले टाकून बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि बाप्पांना आता घरात घेऊन सगळ्या घरभर फिरवून मग त्यांना त्यांच्या आसनावरती त्यांना बसवणार आहोत. बाप्पांच्या येण्याने खरंच वातावरण जे आहे ना खूप छान आणि प्रसन्न वातावरण झालेलं आहे. बाप्पांच्या येण्याची जी तयारी असते ना फार वेगळीच असते. तो जो आनंद, आपण एवढी तयारी, मी आता 15 दिवसापासून तयारी करत होते, पण मला अजिबात थकवा आला नाही. आणि छान असं बाप्पांचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत म्हणत आम्ही बाप्पांना घरामध्ये आगमन केलं आणि सगळ्या घरामध्ये गणपती बाप्पांचा जय जयकार करत गणपती बाप्पांना सगळ्या घरभर आम्ही फिरवलं पहिला आणि मग बाप्पांचा जय जयकार करत त्यांच्या आसनावरती त्यांना आता बसवणार आहोत. आणि ब्राह्मणांनासुद्धा सांगितलेलं आहे, ते सुद्धा लगेच येतील आणि लगेचच मग आपण प्राणप्रतिष्ठा करून सकाळची आरती जी आहे ते ब्राह्मणच म्हणतील, संध्याकाळची आरती मग आपण म्हणायची.
तर अशा पद्धतीने इकडे बाप्पांना त्यांच्या आसनावरती, तर आसनावरती पाटावरती मी स्वस्तिक काढून हळदी कुंकू विड्याचं पान ठेवून मगच बाप्पांना इकडे बसवलेलं आहे. सगळ्यांना रांगोळी ना फार आवडली. विड्याच्या पानावरती ज्या बांगड्या ठेवलेत, परत अक्रोड, बदाम, हळकुंड असं जे ठेवलेलं आहे, सुपारी वगैरे, ते सगळ्यांना आवडलं म्हणून परत एकदा दाखवत आहे. रांगोळी आणि दोन्हीकडे दोन दिवे, धूप लावलेलं आहे, लेपन झालेलं आहे आणि फुलांनी असं सजवलेला उंबरा जो आहे छान वाटतो. तर आता इकडे भटजी आलेले आहेत, प्राणप्रतिष्ठा आपली होत आहे.
कौस्तुभं नासाग्रे नमितं वेणुवरे गङ्गडं सर्वांगे हरिचण्डलं सुरीडं गण्डे च मुक्तावली गोपाल श्रीपरमेश्वर विजय गोपाल चूडामणि. स्वस्ति नन्द्र स्वस्ति न पूषा विश्वेदा स्वस्ति स्टारिष्णेवि स्वस्ति नो बृहस्पतिरार्तु भू.
बाप्पांना दुपारचा नैवेद्य दाखवून मग संध्याकाळची सुद्धा आमची आरती जी आहे त्या आरतीसाठी आम्ही सगळे असे छान तयार झालेलो आहोत. आणि संध्याकाळी सुद्धा एक काका आलेले आहेत आरतीसाठी, तर सगळ्यांनी बोलून गोंधळ नको व्हायला म्हणून फक्त ते काकाच म्हणत आहेत. अशा पद्धतीने आरती छान झालेली आहे, मोदक झालेले आहेत, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत आणि आरती जी आहे संध्याकाळची अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आणि चला तर मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन भय केले त्या माझी अवचित जे उठले ते त्वा सुरपणे प्राशन केले. नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धर्मं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मञ्चिन्नेर्वा भुजात्मना वा प्रकृतिर्वा वा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणार्ति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णादामोदरं वासुदेवं हरि श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र.
संध्याकाळची आरती नैवेद्य झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया.